साक्री, बांगलादेशी अल्पसंख्याक हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवांचे संरक्षण करण्याबाबत साक्री शहरातील स्वप्नपूर्ती मारुती मंदिर येथे हनुमान मंदिरात आरती करीत शहरातून मोर्चा काढून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने नायब तहसीलदार राजेंद्र सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रभारी पोलीस निरीक्षक अनिल बागुल उपस्थित होते. गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेश या देशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवांचे हनन झाल्याचे विविध प्रसार माध्यमांमधून निदर्शनास येते. बांगलादेशात गेल्या काही महिन्यांमध्ये हिंदू मंदिरांवर झालेले हल्ले, तोडफोड, त्याचबरोबर हिंदू आबालवृद्ध आणि महिलांवर झालेले अमानवीय अत्याचार आणि त्यात सातत्याने होत असलेली वाढ ही गंभीर बाब असून अशा प्रकारच्या सर्व मानवाधिकारांचे हनन करणा या वृत्तींना रोखण्यासाठी आपल्या स्तरावरून कार्यवाही व्हावी. अशा प्रकारे केलेल्या असहिष्णु आणि अमानवीय अत्याचारांमुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय हा त्रस्त आणि व्यथित असून जगभरातील हिंदू समुदाय याची दखल घेत आहे. यावेळी सर्वच समाजस्तरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिनिधी उपस्थित होते. साक्री.
हिंदू धर्म की.
भंडारे शाम के साथ ठीक है।
अरे जिसके सीने में फौलाद है, वही हिंदू की औलाद है। जिसके सीने में फौलाद है, वही हिंदू की औलाद है। हर घर भगवा जाएगा, राम राज्य फिर आएगा। हर घर भगवा जाएगा, अरे राम राज्य फिर आएगा।
थोडं मागे.
शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! जय श्री राम! हिंदू की बात करेगा,
राज करेगा।
बोलो भारत माता की
जय!
बांगलादेशमध्ये जो हिंदू बांधवांवरती, महिलांवरती, छोटे छोटे बांधवांवरती, छोटे छोटे बालकांवरती जो अत्याचार होतोय, तो अत्याचार इतका भयानक आहे, तर आपण सगळेजण व्हिडिओमध्ये पाहतोय. त्याचा निषेध म्हणून आज पूर्ण देशभर 10 तारीख आज मानवाधिकार दिवस आहे, म्हणून साक्री शहरात आज हिंदू बांधव सगळे समाज मिळून सकल हिंदू समाज आज निषेध मोर्चा काढला. पण मित्रो, नुसता आज निषेध मोर्चा काढून चालणार नाही. आम्ही या सरकारला पण एक इथं एक म्हणजे इशारा देतो, याच्याहून पुढे जर बांगलादेशचा प्रकार थांबला नाही, याच्याहून पुढे जर बांगलादेशचा प्रकार थांबला नाही, तर साक्री तालुक्यातील साक्री शहर, सकल तालुकाचे सकल हिंदू समाज हा साक्री तालुका याच्याहून पुढे कडकडीत बंद करेल, एवढी सरकारने दक्षता घ्यावी.